नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. एके दिवशी गाढव वाघाला म्हणाले, हे गवत निळे आहे. वाघ म्हणाला, नाही, गवत हिरवे आहे. असे करता करता दोघांमधील चर्चेचे वादात आणि वादाचे भांडणात रूपांतर झाले. तेव्हा त्या दोघांनी ठरवले की ही गोष्ट मध्यस्थासमोर मांडली पाहिजे. म्हणून ते जंगलाच्या राजा सिंहाकडे पोहोचले. जंगलात आपल्या सिंहासनावर बसलेल्या सिंहासमोर पोहोचण्याच्या आधीच गाढव ओरडू लागले, महाराज, महाराज, मला सांगा, गवत निळेच असते ना? सिंह उत्तरला, हो बरोबर, गवत निळेच असते. गाढव पुढे झाले आणि म्हणाले, या वाघाला हे मान्य नाही आणि म्हणून तो माझे म्हणणे खोडून काढत आहे, मला खूप त्रास देत आहे. कृपया आपण त्याला शिक्षा करावी. तेव्हा राजाने वाघाला शिक्षा ठोठावली की वाघाला 5 वर्षांसाठी मौन धारण करावे लागेल. हे ऐकून गाढव आनंदाने उड्या मारू लागले आणि खुश होऊन आपल्या मार्गाने पुढे जात म्हणू लागले, गवत निळे असते, गवत निळे असते. वाघाने दिलेली शिक्षा स्वीकारली, पण त्याने सिंहाला विचारले, महाराज, तुम्ही मला शिक्षा का केलीत? गवत तर हिरवेच असते ना? सिंह म्हणाला, गवत खरं तर हिरवेच असते. तेव्हा वाघाने विचारले, मग तुम्ही मला शिक्षा का ठोठावलीत? सिंहाने उत्तर दिले, शिक्षेचा ह्या प्रश्नाशी काहीही संबंध नाही की गवत निळे आहे की हिरवे. शिक्षा यासाठी आहे की तुमच्यासारख्या पराक्रमी व बुद्धिमान प्राण्याला हे शोभत नाही की तुम्ही एखाद्या गाढवाबरोबर चर्चा करत वेळ वाया घालवावा आणि कळस म्हणजे त्यासाठी माझ्याकडे येऊन मलाही त्रास द्यावा. असे मूर्ख आणि हेकेखोर लोक जे सत्य आणि वास्तविकतेची पर्वा न करता केवळ स्वतःचा विश्वास आणि भ्रमांना खरे ठरवण्यात धन्यता मानतात, त्यांच्याबरोबर वाद घालणे म्हणजे वेळेचा निव्वळ अपव्यय आहे. निष्फळ चर्चांवर वेळ वाया घालविण्यात काहीच अर्थ नाही. काही लोक असे असतात की अनेक पुरावे देऊनही खरे काय आहे ते समजण्याची कुवतच त्यांच्यात नसते आणि काही जण अहंकार, घृणा आणि संतापाने आंधळे झालेले असतात. त्यांना फक्त एकच गोष्ट हवी असते की ते खोटे असतानाही खरे ठरावेत. म्हणून जेव्हा अज्ञान ओरडू लागते तेव्हा बुद्धीने शांत राहावे. अज्ञानी माणसासमोर आपला मुद्दा खरा ठरवण्यापेक्षा आपली शांतता व मनस्वास्थ्य जास्त महत्त्वाचे असते. सुन्नपणाचा अर्थ फक्त योग्य वेळी योग्य बोलणे एवढाच नसून कुठे मौन धारण केले पाहिजे हे कळणेही असतो. धन्यवाद. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.